मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करत असतो. भलाही त्यातून लग्न जुळो न जुळो, मात्र याच्यातून कोणाचं नुकसान होणार नाही आणि चांगल्याच गोष्टी ज्या काय आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न आपण या सातत्याने या माध्यमातून करत असतो. आणि मग पहिल्यांदा एक गोष्ट आपण वारंवार सांगत असतो की मराठा लग्न अक्षदा गेल्या सहा वर्षापासून हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही. तरीही योग्य रीतीनं सकारात्मक दृष्टीनं विचार करून परस्पर संवादातून सातशे आठशे लग्न या माध्यमातून जुळलेली आहेत. मात्र त्यासाठी आपण आपल्या मनातली पहिल्यांदा नकारात्मकता, निगेटिव्हिटी आणि दुसऱ्याला दोषारोपण करण्याचा जो काही आपली मानसिकता आपण अलीकडच्या काळामध्ये बनवलेली आहे की मुलीचे भाव वाढले, मुलीच्या अपेक्षा वाढल्या, मुलीच्या बापाला हे पाहिजे, मुलीच्या बापाला तेल पाहिजे, ते डोक्यातून पहिल्यांदा काढून टाकलं पाहिजे की मुली ह्या कुठल्या विदेशातील मुली नाही तर त्या तुमच्या आमच्या समाजातीलच कुठल्या तरी आपल्या नात्यातीलच ह्या मुली आहेत. तेव्हा मुलीबद्दल असे दोषारोपण करणं हे पहिल्यांदा काढून टाका. गरीब घरच्या मुली, विवाह संस्था, कमी शिकलेल्या मुली, वडील नसलेल्या मुली, मुलीकडून फक्त नारळ मिळेल, अनाथ आश्रमातील मुली, हे भ्रमही डोक्यातून काढून टाका. एखादा दलाल येईल, पैसे दिले म्हणजे तो आपलं लग्न जुळून देईल, हेही डोक्यातून काढून टाका. लग्न जुळवणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असते. समाज व्यवस्थेनं स्वीकारलेला तो एक महत्वाचा संस्कार आहे. त्या माध्यमातून एक परस्पर सहजीवनाचं सुदृढ असं नातं तयार होतं. त्यातून विवाहाचा संस्कार हा उदयाला येतो आणि त्या विवाहाचा संस्कार आपली कुटुंब व्यवस्था, आपली समाज व्यवस्था, आपला देश जिवंत ठेवण्यासाठी एक सुदृढ बलशाली भारत निर्मितीचं स्वप्न त्या माध्यमातून आपल्याला पाहता येतं. बाकी आता अलीकडच्या काळामध्ये इथून पुढे चाळीस टक्के मुला मुलींचे लग्न याच गतीनं जर आपण पुढे जात राहिलो तर होणार नाही आणि कुटुंब व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असेल. विवाह संस्थेचं पूर्णपणे बाजारीकरण झालेलं आहे, विवाह संस्था ही पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे आणि या गोष्टीतून अजूनही आपण सावरू शकतो. घटना अशी आहे की अलीकडे नको ते पायंड्या आपण या विवाहाच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये रुजवण्याचा किंवा जन्माला घालण्याचा प्रयत्न करतो आहोत. विदर्भातील घटना आहे, गावाचं नाव आम्ही सांगणार नाही. अरेंज मॅरेज ठरलं, मध्यमवर्गीय कुटुंब इकून तिकून सोयऱ्या दाऱ्याकून पैसे जमा करून मंगल कार्यालयामध्ये लग्न ठेवलं, सगळी व्यवस्था चोख बजावली, लग्नाचा मुहूर्त जवळ आला, मुहूर्तावर कुठलंच लग्न लागत नाही, लागलं तर ते टिकलच असं नाही. त्याच्यामुळं तुकडोजी महाराजांनी जी आपल्याला विचारधारा सांगितली ती आपण पूर्णपणे विसरलेलो आहोत. आणि अशा स्थितीमध्ये त्या मंगल कार्यालयामध्ये विवाहाची घटिका जवळ येत असताना आमच्यासारखा एक कोणीतरी माईक घेऊन हातामध्ये मग त्या तिथं येणाऱ्या राजकारण्यांची नावं घेत होता, कारण त्याच्यावरून आपल्या लग्नाची प्रतिष्ठा ठरत असते, त्याच्यावरून आपल्या लग्नाची श्रीमंती ठरत असते की आपल्या लग्नासाठी किती राजकीय नेते आले, आजी माजी सदस्य किती आले. मग ते लोक आपल्यासाठी सामाजिक क्षेत्रातील असतात, राजकीय क्षेत्रातील असतात, शैक्षणिक क्षेत्रातील असतात, ते मान्यवर असतात. आणि ज्यांना आपल्या म्हशी खुट्याला बांधून ठेवल्या त्या म्हशीला कोण पाणीही पाजलं नाही, आपल्या गाडीत पेट्रोल टाकलं, दोन दिवस मातीत घातले, पोराकडे एक दिवस गेला पोरगी दाखवायसाठी, एक दिवस पोरीकडे गेला, पाहुणकीवर गेला आणि त्यानं आंधण भांडं आणलं पोरीच्या लग्नात.
आहेर पण केला हजार अकराशे रुपयाचा, त्याची परिस्थिती नसताना तो मध्यस्थ किंवा मधात्री लग्न लाव जुळवून देणारा तो जेवला का खावला का त्याचा आपल्याला पूर्णपणे विसर पडत असतो. जर दोन वर्षांना तो पोरगा दारू प्यायला शिकला, पोरगी ओरिजिनल गुण दाखवायला शिकवली, तर जे काय केलं ते मधात्र्यानंच केलं, मध्यस्थानच केलं, त्याच्या घरावर दगड घेऊन जायला आपण तयार असतो. एवढे आपण प्रामाणिक आणि इमानदार अलीकडच्या काळामध्ये झालेलो आहोत. याच्यामध्ये जर कोणाला राग येत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे, परंतु ज्या गोष्टी सत्य आहेत त्या आपण स्वीकारल्याच पाहिजेत. समाजाला या माध्यमातून आरसा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करत असतो आणि हा आरसा दाखवत असताना आम्ही खूप मोठे समाज धुरीण आहोत किंवा समाजातील तज्ज्ञ आहोत असा याचा मुळीच अन्वयार्थ काढू नये. आम्ही सुद्धा शेती आणि मातीशी नातं ठेवणारे एक सामान्य कुटुंबातील शेतकरी आहोत हे पहिल्यांदा आम्ही स्पष्ट करतो. मात्र समाजासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा आम्ही माध्यमातून प्रयत्न करत असतो आणि या माध्यमातून हे सुद्धा सांगत असतो की आपण समाजशील आहोत तर समाजासाठी प्रत्येकानं काहीतरी केलं पाहिजे. मग ज्याच्याकडे पैसा असेल त्यांना समाजासाठी पैसा दिला पाहिजे, ज्याच्याकडे श्रम असतील त्यांना श्रम दिले पाहिजेत आणि ज्याच्याकडे काहीच नसेल तर त्यांना निदान समाजासाठी वेळ तरी दिला पाहिजे. ह्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. तर त्या गतीने जात असताना ते अरेंज मॅरेज ठरलं आणि विवाह घटिका जवळ येत असताना सत्काराचं प्रयोजन होत असताना त्या हॉलमध्ये दोन्हीकडून दोन स्क्रीन लागलेल्या आणि त्या स्क्रीनवर मग त्या प्री वेडिंगचा सिनेमा सुरू झाला. आता त्या सिनेमामध्ये काय असतं की मग तो मुलगा आणि मुलगी त्यांची एंगेजमेंट झालेली असते. मग एंगेजमेंट झाल्याच्या नंतर मग ते काय करतात, प्री वेडिंग शूटिंगसाठी कुठेतरी लाख दोन लाख रुपये घालून जातात. मग तिथं स्लो मोशन, फास्ट मोशन, गळ्यात हात टाकणे, खांद्यावर हात टाकणे, म्हणजे घरी गेल्यावर त्यांना वेळ भेटणार नसतो हे करायसाठी आणि बाकीचे काही होणार नसतात, कारण तो लगेच एखाद्या याच्यात तो ड्युटीवर चालला जाणार असतो. तर त्याच्या आधी त्या लग्नाच्या आधीच हे सगळे चाळे ते करून घेतात. आता याच्यात कोणाला काही अडचण असण्याची काही शक्यता नाही. बरं, केले तर केले, तिकडे अंधारात का खोपड्यात बसून का झुडपात बसून काय केलं ते तिथं स्क्रीनवर दाखवायची काही गरज नसावी. मात्र अलीकडे या शिकलेल्या लोकांमध्ये एवढं फॅड आलेलं आहे की ते स्क्रीनवर दाखवतात. बरं, दाखवतात तर दाखवतात, पण ती मजर इथपर्यंत मग मुलगी स्लो मोशन मध्ये येते, तो मुलगा स्लो मोशन मध्ये येते, मग ती त्याच्या गळ्यात हात टाकते, हा तिच्या गळ्यात हात टाकतो, मग ती तिच्या तोंडावर तोंड घालते, तिच्या तोंडात तोंड घालते, मिठी घालते. मग आमच्या तिथं बसलेल्या लग्न लावायसाठी आलेल्या चौदा वर्षाच्या सोळा वर्षाच्या मुला मुलींनी त्या दृश्यातून नेमका काय आदर्श घ्यायचा, हा आमचा कुठला विवाहाचा संस्कार आणि सांस्कृतिक पायंडा आहे हे त्या समाज धुरीणांनी आणि त्या तज्ज्ञांनी सांगितलं पाहिजे की याच्यातून मग त्या मुला मुलींच्या जर संवेदना जागृत होत नसतील, मग तिच्या शेजारी जर एखादा पोरगा बसेल असेल तर ती त्याला चिमटा घेणार नाही कशावरून, किंवा ते एखादा जर लांब बसेल असेल तर मग तिच्याकडे पाहून ती आकर्षित काहून नाही होणार, मग मुलं मुली पळून चालल्या म्हणून आपण पुन्हा बोंबलत फिरायचं. मग हे सगळं सुरू असताना त्या स्क्रीनवर ती मुलगा मुलगी तोंडात तोंड घालू लागली एकमेकांचे, त्यांचा ते वाह्यातपणा सुरू झाला स्क्रीनवर.
आणि मग तिथं काही सामाजिक सभ्यतेच्या अंगानं गावखेड्यातल्या बायाही बसलेल्या असतात. या गोष्टीचा आपल्याला विसर पडलेला असतो की अशा स्त्रिया की ज्या शेतामध्ये जाताना समोरून जर एखादा व्यक्ती येत असेल तर त्या त्याच्याकडे पाठ करून उभ्या राहतात जोपर्यंत तो क्रॉस होत नाही. ही सामाजिक सभ्यता अजूनही गावखेड्यामध्ये टिकत टिकून आहे. जर बैठकीमध्ये काही जवळचेच नात्यातले पाहुणे जरी बसलेले असले तर त्याला चहा घेऊन येताना, पाणी घेऊन येताना ती डोक्यावरचा पदर आपल्या ढळू देत नाही. ही आमची सामाजिक मूल्य अजूनही गावखेड्यामध्ये रुजलेली आहेत. ही गोष्ट आपण कुठेतरी विसरून चालतो. आणि मग त्या बायामध्ये चर्चा सुरू झाली, हे काय माय काय धिंगाणा लावला आहे, असं कुठं असते का, तोंडात तोंड घालणं, हे ते विचित्र चाळे. आणि त्याच्यात मग आमच्यासारखं एखादं दीडशे आहे ना, का आजी तुम्हाला काय असं होतच असते आजकाल, ते तसं करावंच लागत असते, ते आपला एक पारंपरिक विधी आहे, आता तो नवीन पायंड्यानुसार आलेला, असं करावंच लागत असते. मग ती बाई म्हटली असेल एखादी दीडशाहीनी, आमच्या काळात नव्हतं माय असं, ते तिकडे करायचं, तुमच्या घराच्या आत करा, बंद खोलीत करा, हे इथं काय दाखवायला आले असं तसं. त्या बोलण्या बोलण्यात त्या वराडीचं ते लग्न नवरदेव नवरी तिकडे तोंडात तोंड घाला आले आणि इकडे यायचेच भांडणं लागले. भांडणं लागता लागता ते दोन गट तयार झाले. दोन गट होता होता मग त्या वराडाच्याच मारा ठोक्या सुरू झाल्या. दुसऱ्या दिवशी पेपरला बातम्या आल्या, ते लग्न जाग्यावरच राहिलं. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, घडत आहेत. आधी लग्नाच्या आधी मुला मुलींना फोन दिला जातो, भेट म्हणून दिला जातो. मग त्यांचं सुरू होतं रात्रभर चॅटिंग, फोन कॉलवर रिकामी चर्चा. मग जेवला का तू, तुला तर आमचं ध्यानच येत नसेल, मग तुला जेव घालणार तिकडे कोणतरी असेल, ती म्हणून हो आहे तर माहिती दोन चार मैत्र, ते म्हणते आहे तर माहिती दोन चार मैत्रणी. असं करता करता एकमेकावर संशय घेतात, बोलता बोलता त्याचं बिनसतं आणि बिनसल्याच्या नंतर मग ते पुन्हा झालेलं लग्न दीड दोन लाख पाच लाख रुपये खर्च करून लावलेलं कुकू मोडतं. त्यातल्या त्यात पुन्हा दुसरीकडे असं मुला मुलीचं लग्न ठरतं आणि मग तिकून मुलाच्या सोबतिनीचा फोन येतोय की मग माझं त्याच्यासोबत प्रेम आहे. आता प्रेम कशाला म्हणावं याच्याही सध्या व्याख्या बदलल्या आहेत की आमच्या मराठी साहित्यिकांनी प्रेमाची व्याख्या केलेली आहे की प्रेम ही एक निरपेक्ष भावना असते, एक आदर्श भावना असते की जिच्यामध्ये कुठलाच स्वार्थ नसतो आणि आपलं जे प्रेम आहे ते वैषयिक वासनापूर्ती करता स्वार्थी भावनेने दिला गेलेला एक लळा असतो, तो शुद्ध लळा असतो, तो एक भावनेचा तात्पुरता एक उद्रेक असतो. तो उद्रेक संपल्याच्या नंतर ते प्रेमही नाहीसं होतं आणि सगळंच त्या भावनाही नष्ट होतात आणि मग वाट्याला उरतं फक्त ते ते दुःख आणि दुःख आणि मग पुन्हा जीव घेणा संघर्ष. तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. मुला मुलीमध्ये भावनिक नातं निर्माण होणं ही स्वाभाविक गोष्ट आहे, मात्र त्याला आवर कसा घातला जाईल या बाबतची मानसिकता तुम्ही आम्ही समाजाची तयार केली पाहिजे. मुलांना त्या पद्धतीनं आपण समुपदेशन केलं पाहिजे, त्या पद्धतीनं संस्कार केले पाहिजेत की जेणेकरून आमची मुलं मुली वाईट मार्गाला लागणार नाहीत, कुठल्या व्यसनाच्या अधीन होणार नाहीत. या दृष्टीनं आपल्याला समाजाची निर्मिती करता आली पाहिजे. मात्र ते सगळं आपण विसरून गेलेलो आहोत. मग तिथं ते भांडणं होतात. बऱ्याचदा मुली लग्न ठरतं, सगळं होतं आणि ती म्हणती माझं दुसऱ्या याच्यावर प्रेम आहे. काही काही बहादर तर असे आहेत की मग ज्यावेळेस आई वडील म्हणतात की नाही तुझं त्याच मुलासोबत लग्न करायचं, मुलगी म्हणती नाही माझा मी ठेव ठरवलेला आहे, मग आई वडील म्हणतात तो आपल्या जातीचा नाही, मग त्या मुली ऍडव्हान्स असतात. मग गुगलवर तो एस पी ऑफिसचा मेल आयडी शोधतात, पोलीस स्टेशनचा मेल आयडी शोधतात आणि मग मेल करतात की माझं लग्न जबरदस्तीने लावून दिलं जात आहे, तुम्ही याच्यामध्ये दखल घाला. त्या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आणि मग याच्यातून ऑनर किलिंग सारख्या घटना घडतात की जी मुलगी आपल्या आई वडील म्हणून अंगा खांद्यावर वीस बावीस वर्षापर्यंत वावरते, तिचा आपण जीवापेक्षा जास्त लाड करतो, तीच मुलगी तिच्या प्रियकराचा खून झाल्याच्या नंतर ती म्हणती माझ्या वडिलाला आणि भावाला फाशी झाली पाहिजे. म्हणजे आपलीच अवलाद आपल्या फाशीची मागणी जर करत असेल तर हे खूप मोठं दुर्दैव आहे आणि यावर समाजानं समाज म्हणून, समाज धुरीण म्हणून कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.